एकादशीचे अभंग. दशमी व्रताचा आरंभू, दिंडी कीर्तन करा समारंभू. तेने तो स्वयंभू संतोष पावे. एकादशी जागरण हरिपूजन नामकीर्तन. द्वादशी क्षीरापती जान वैष्णव जन सेविता. ऐसे व्रत तीन दिन करिजो आदरे परिपूर्ण. एका जनार्दनी बंधन तया नाही सर्वथा. एकादशी एकादशी जया छंद अहर्निशी. व्रत करी जो नेमाने तया वैकुंठीचे पेने. नामस्मरण जागरण वाचे गाय नारायण. तोची भक्त सत्य साचा एका जनार्दन म्हणे वाचा. एकादशीस अन्नपान जे नर करीती भोजन. श्वानविष्टे समान अधम जनते एक. एका व्रताचे महिमान नेमे आचरती जन. गाती एकती हरिकीर्तन ते समान विष्णूसी. अशुद्ध विताडसीचे खड विडा भक्षिता तांबूल. सापडे संबड काढा हाती न सुटे. सेजबाज विलास भोग करीती कमिनीचा संग. तया जोडे क्षयरोग जन्मव्याधी बळीवंत. आपण न वजे हरिकीर्तना आनिका वारी जाता कोणा. त्याच्या पापे जाना ठेंगणा तो महामेरू. तया दंडी यमदूत झाले तयाचे अंकित. तुका म्हणे व्रत एकादशी चुकलिया. पंधरा दिवसा एक एकादशी कारे न करीसी व्रत सार. काय तुझा जीव जातो एकादीसे फराळाच्या मिसे धनी घेसी. स्वहिता कारणे मानवेल जन हरिकथा पूजन वैष्णवांचे. थोडे तुझ घरी होती उजगरे देऊळाशी कारे मरसी जाता. तुका म्हणे कारे सुकुमार झालासी काय जाब देसी यमदूता. एकादशी व्रत सोमवार न करीसी कोण त्याची गती होईल नेनो. काय करू बहु वाटे तळमळ आंधळी सकळ बहिर्मूर्ख.
हरिहराशी नाही बोटभरी वाती, कोण त्याची गती होईल नेनो. तुका म्हणे नाही नारायणी प्रीती, कोण त्याची गती होईल नेनो. द्वादशीचे अभंग. शरण शरण एकनाथा पायी माता ठेविला, नका पाहू गुणदोष झालो दास पायाचा. आता उपेक्षिता मज तरी ते लाज कवनाशी, तुका म्हणे भागवत केले श्रुत सकळा. संत जाती हरिकीर्तना त्याच्या वाहिन मोचे वाहना, हेची भव सिंधूचे तारू तेने उतरू पेलू पारू. जन्मोजन्मीचे भेषज ते हे संत चरण रज, संत चरणीच्या पादुका झाला जनार्दन एका. गातो एका ध्यातो एका अंतर्वाही पाहतो, अगुणी एका सगुणी एका निरंजनी देखो एका. संतजना पडिये एका जनार्दना कडिये एका. करुणी आई ते सत्यभामा मंदिरी, वाट पाहेतो तडोनी गेली राती. न येता देव येती काम लहरी, पडली दुच्छिती तव तो कवाड तिमकी हरी. सरसर परता कडला तुझा भाव, कार्यापुरते दाविशी लाघव. बोलतोसी ते आवगी तुझी माव, जाणोनी आला उजडता संयोरे. मीच वेडी तुझलागी बोल नाही, दाना वेळे विटंबना झाली काई. मागुती रुद्राशी भेटी दिली तई, विश्वास तो तुझ्या बोला अजूनी तरी नाही रे. भ्रम होता तो अवघा कडो आला, मानवत होते मी भला भला. नष्ट क्रिया नाही मी तुझ्या बोला, तुक्या बंधू स्वामी कानड्या कौशल्या. अंगीकार ज्याचा केला नारायणे, निद्यतेही तेने वध्य केले. अजामेळ भिल्ली तारिली कुंटिनी, प्रत्यक्ष पुराणी वध्य केली. ब्रह्महत्या राशी पातके अपार, वाल्मिकी किंकर वध्य केला. तुका म्हणे जेथे भजन प्रमाण काय थोरपण जाडावे ते. स्मरता निवृत्ती पावलो विश्रांती, संसाराची शांती झाली माझ्या.
नमिता ज्ञानदेव पावलो विसावा, अंतरीचा हेवा विसरलो. सुखाचा निदान तो माझा सोपान, विश्रांतीचे स्थान मुक्ताबाई. चांगदेव माझा आनंदाचा तारू, सुखाचा सागरू वटेश्वर. सुखाचा सागर विसोबा खेचर, नरहरी सोनार प्राण माझा. आठविता नामा पावलो विश्रामा, मोक्षमार्गी आम्हा वाट झाली. परिसा भागवत जीवा आवडता, गोरानी सावता सखे माझे. जन जसवंत सुरदास संत, नित्य प्रणिपात वैष्णवासी. वंदु भानुदास वैष्णवांचे कुडी, ज्याशी वनमाळी मागे पुढे. बाळपणी जेणे भानू आराधिला, वंश निरविला देवराया. धन्य त्याचा वंश धन्य त्याचे कुळ, परब्रह्म केवळ त्यांचे वंशी. एका जनार्दनी संताचे स्तवना, जनी जनार्दन नमियेला. झाले ज्ञानेश्वर वाणी आले सामुग्री घेऊनी, पर्वकाळ द्वादशी दिली सामुग्री आम्हासी. ज्ञानदेवाचे चरणी शरण एका जनार्दनी, उठोनी प्रातकाळी ओढिता कांचोळी. जातो वेळोवेळी महाद्वारी, आहोजी दातारा विनंती अवधारा. तुम्ही यावे घरा भोजनासी, रखुमाई माते तुम्ही यावते ते. सामुग्री सांगाते चालवावी, सडा समार्जन हे माझे करणे. उदक भरीन सुगंधेसी, शेषपत्रावळी काढीन उष्टावळी. नित्य वेळोवेळी हेची काम, नामा म्हणे देवा तुमचे तुम्ही जेवा. प्रसाद तो ठेवा सेवा काशी.